या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कराड हा beed कोर्टामध्ये हजर झालेला आहे आणि beed कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात देखील झालेली आहे. महत्त्वाचा युक्तिवाद दोन्ही बाजूनी केला जातोय. beed कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद सुरू आहे. तर कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिल्याचं देखील एसआयटीनं यावेळी म्हटलेलं आहे आणि या संदर्भात त्यांनी नेमके काय पुरावे सादर केले हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तर कराडनं सरपंच santoshdeshmukh यांना धमकी दिली होती. अतिशय मोठा खुलासा या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. एकीकडे कराड समर्थक आणि कराडचं म्हणणं आहे की माझा या प्रकरणामध्ये कुठलाही संबंध नाहीये. देशमुख santoshdeshmukh यांचे जे यांची ज्यांनी हत्या केलेली आहे त्या आरोपींना शिक्षा व्हावी, त्यांना फाशी व्हावी अशी आमची देखील मागणी आहे असं कराडने देखील म्हटलं होतं. मात्र दुसरीकडे कराड याने सरपंच santoshdeshmukh यांना धमकी दिल्याची देखील माहिती समोर येते आणि एसआयटीने या संदर्भातील माहिती ही कोर्टासमोर ठेवलेली आहे. तर आपण पाहतोय दोन्ही बाजूंनी युक्तिवाद सुरू आहे. हत्येच्या दिवशी चाटे, घुले आणि कराड या तिघांमध्ये चर्चा झाल्याची देखील माहिती समोर येते. तर आपण पाहतोय घुले आणि चाटे हे देखील खंडणी प्रकरणातले मोठे आरोपी आहेत. देशमुख प्रकरणाशी देखील त्यांचा संबंध जोडला जातोय. पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. एकूण आठ आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये आहेत आणि आठ आरोपींपैकी सात जणांना अटक करण्यात आलेली आहे. आंधळे, आठवा आरोपी आंधळे हा अजूनही फरार आहे. तर या सात आरोपींपैकी दोन असलेले चाटे आणि घुले यांनी कराडला त्या दिवशी फोन केला होता आणि देशमुख संदर्भात त्यांचं काही बोलणं झालं होतं का, या कॉन्व्हर्सेशनमध्ये देशमुख प्रकरणाशी त्यांचा काही हात होता का, हे समोर येणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आजच्या या सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांकडून काय बाजू ठेवली जाते, कशा पद्धतीने युक्तिवाद केला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर नवनवीन खुलासे आजच्या या सुनावणीमध्ये होताना पाहायला मिळत आहेत. कराडनं सरपंच santoshdeshmukh यांना धमकी दिल्याची माहिती देखील समोर येते. जर कराड याने santoshdeshmukh यांना धमकी दिली होती याचा अर्थ त्याचा त्यांच्या हत्येमध्ये काही कट असू शकतो का, त्यांचा काही सहभाग असू शकतो का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर एकीकडे कराड, walmik karad हा santoshdeshmukh प्रकरणातील मास्टर माइंड असल्याचं बोललं जात आहे. मात्र कुठलाही आरोप त्याच्यावरती, कुठलाही गुन्हा त्याच्यावरती santoshdeshmukh प्रकरणामध्ये अजून तरी दाखल झालेला नाहीये. खंडणी प्रकरणामध्ये संतोष माफ करा walmik karad याचं नाव समोर येत आहे. मात्र त्या दिवशी ज्या दिवशी santoshdeshmukh यांची हत्या झाली होती त्या दिवशी जर walmik karad याने घुले आणि चाटे यांच्याशी जर संवाद साधला असेल तर कुठेतरी walmik karad याचा संबंध हा santoshdeshmukh यांच्या मृत्यूशी, यांच्या हत्येशी आहे का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा आपण वळूयात आपले प्रतिनिधी विनोद जिरे यांच्यासोबत. विनोद, काय अधिक माहिती मिळते?
अ, नक्कीच अ, जे सीआयडीचे अधिकारी आहेत आयओ अनिल गुजर यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. वाल्मिक कराडचा ताबा मिळवण्यासाठी नऊ ते दहा मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. एसआयटीने हे मुद्दे मांडले आहेत. वाल्मिक कराड याच्या प्रकरणावरील जे अ, युक्तिवाद आहे तो आता इन कॅमेरा सुरू असल्याचं अ, सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
नक्कीच विनोद, महत्त्वाचं म्हणजे चाटे आणि घुले यांच्यासोबत देखील कराडशी त्या दिवशी संवाद झाल्याचं समोर येत आहे, त्या संदर्भात काय अधिक माहिती मिळू शकली आहे का?
अ, नक्कीच जे एसआयटी आणि सीआयडीचे अधिकारी आहेत तर त्यांनी आपलं म्हणणं मांडताना म्हटलंय की सीडीआर मध्ये आमच्याकडे ते अ, काही पुरावे आहेत, तर त्यावरून असं दिसतंय की या तिघांमध्ये संभाषण झालंय आणि त्या अ, अनुसरून आमचा आम्हाला तपास करायचा आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस कोठडीची देखील मागणी केल्याचं बोललं जात आहे.
विनोद, अजून एक धक्कादायक माहिती समोर येते ती म्हणजे walmik karad याने santoshdeshmukh यांना धमकी दिल्याची माहिती देखील समोर येते. न्यायालयामध्ये ही बाब देखील सांगितली गेली आहे. नेमकं या संदर्भातले काही पुरावे आहेत का? नेमकी कुठल्या बेसवर हा आरोप करण्यात येतोय किंवा ही बाजू समोर येते?
अ, नक्कीच याविषयी अ, म- जे तपासी अधिकारी आहेत त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. मात्र यामध्ये नेमकं पुरावा आहे की नाही हे अद्याप समोर आलेलं नाही. काही वेळात ते देखील समोर येऊ शकतं.
नक्कीच, हत्येच्या दिवशी तिघांमध्ये दहा मिनिटं संभाषण झाल्याचं समोर येते. या संदर्भातली काही रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्ड काही समोर आलेलं आहे का?
अ, नक्कीच जे आयओ आहेत अनिल गुजर यांनी आपलं म्हणणं मांडताना सांगितलंय की अ, हे जे तिघं आहेत ह्या तिघांमध्ये जवळपास तीन वाजून वीस मिनिटापासून ते तीन वाजून तीस मिनिटापर्यंत बोलणं झालेलं आहे असं आयओ अनिल गुजर यांनी म- म्हटलं आहे. त्यामुळे त्याचे देखील पुरावे हे तपासी अधिकाऱ्याचं असल्याचं त्यांनी सा- सांगितलं आहे. मात्र अद्यापपर्यंत जे पुरावे आहेत ते पुरावे सादर केलेले नाही आहेत. मात्र त्यांनी आपलं म्हणणं मांडताना हे सांगितलेलं आहे.
विनोद, आपण पाहतोय की सरकारी वकिलांकडून किंवा एस I T कडून नेमण्यात आलेले जे वकील आहेत त्यांच्याकडची ही बाजू आपण आतापर्यंत समोर ठेवतोय. मात्र walmik karad याच्या वकिलांकडून काही युक्तिवाद होताना पाहायला मिळतोय का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
अ, अद्यापपर्यंत युक्तिवाद झालेला नाही. युक्तिवाद काही वेळात सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला ते त्याचं जे म्हणणं आहे ते आपल्याला माहिती पडेल आणि त्यानंतर आपण सांगू शकतो.
नक्कीच विनोद, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. या क्षणाची महत्त्वाची अपडेट समोर येते. beed कोर्टामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद सुरू असून mcoca लावल्यानंतर कराड कोर्टामध्ये हजर झालेला आहे.